रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar Shelar YouTube चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि आपल्याला विनंती करतो की आज आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर आज आपण सौ कांता भोसले यांच्या मनातला माणदेश या कथासंग्रहातील पंचीम या कथेचा तिसरा भाग ऐकणार आहोत. मागचे दोन्ही भाग आपल्याला आवडले असतील अशी अपेक्षा करतो. तर आपण नक्कीच त्याच्यावरती कमेंट्स जरूर द्या, कारण स्त्रियांची गाणी त्यांच्या सादरीकरणाची पद्धत ही पूर्वीच्या काळी जशी होती तशीच आपल्याकडून होईल किंवा झाली आहे हे मला काही नक्की सांगता येत नाही. माझ्याही बालपणी आठवणी याच्यामध्ये गुंफून एवढंसं चिडीतलं पोरसुद्धा ज्यावेळेस आपल्या आया बहिणी, काकू काकी हे पंचमीचा सण साजरा करत असतात त्यावेळेला अवतीभोवती नुसतं बसून किंवा त्या लाह्या चुरमुरे खाण्यामध्ये आणि त्यातले शेंगदाणे चवीनं, खारट शेंगदाणे चवीनं खाण्यातला जो आनंद होता तो नागोबाच्या साथीत काही वेगळाच होता. त्यावेळेच्या आठवणी थोड्याशा जाग्या होऊन ही गीता आपणासमोर सादर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आपल्याला नक्कीच आवडले असतील. तरीसुद्धा या कथेचा शेवटचा भाग राहिलेला आहे, तो आपणासमोर अभिवाचन करीत आहे. तर ऐकूया सौ कांता भोसले यांचा मनातला माणदेश या कथासंग्रहातील आपल्या मराठी मनातील महाराष्ट्राची आणि त्यातली त्या स्त्रियांच्या माहेराची ओढ आणि माहेरातलं रमलेपण आणि माहेरपण जपणारा सण म्हणजे पंचीम या कथेतील शेवटचा भाग आपणासमोर अभिवाचन करत आहे. पुण्या साऱ्या जणींनी फेर धरला. वनिता वहिनीनं गाण्याचा सूर काढला, तिला बीबी वहिनीनं साथ दिली. बाकीच्या साऱ्या जणी मागं म्हणत रिंगणात गोल गोल फिरायला लागल्या. आषाढ माशी एकादशी, श्रावण पंचमी कुण्या दिशी, सजनी बाई सजनी, सजनी बाई सजनी, अग या पंचमीच दिंड, गणपती आलं वाकड तोंड, सजनी बाई सजनी, सजनी बाई सजनी, गणपतीचं मोदक लाडू, गौराईला मूळ धाडू, सजनी बाई सजनी, सजनी बाई सजनी, आगया गौराईच्या गाठी शिलांगणान केली दाटी, सजनी बाई सजनी, सजनी बाई सजनी. आग या शिलांगणाचं सोनं दिवाळीन केलं येन, सजनी बाई सजनी, सजनी बाई सजनी. आग या दिवाळीची पंती संक्रांत आला नेनती, सजनी बाई सजनी, सजनी बाई सजनी. आग या दिवाळीची पंती संक्रांत आली नेनती, सजनी बाई सजनी, सजनी बाई सजनी. आग या संक्रांतीचं सुगड माही पुनव आली तुगड, सजनी बाई सजनी, सजनी बाई सजनी. आग या पुनवेची लोंबी शिमगा खेळ झोंबा झोंबी, सजनी बाई सजनी, सजनी बाई सजनी. आग या शिमग्याची होळी शिपण्यान दिली हाळी, सजनी बाई सजनी, सजनी बाई सजनी. आग या शिंपण्याचा रंग पाडवा आला जाबरदंग, सजनी बाई सजनी, सजनी बाई सजनी. आग या पाडव्याची गुढी आखी तीन मारली उडी, सजनी बाई सजनी, सजनी बाई सजनी. आग या आकितीचा करा बेंदूर म्हणतो दम धरा, सजनी बाई सजनी, सजनी बाई सजनी. आग या बेंदराचा गोंडा पंचीमबाईन लावला झेंडा, सजनी बाई सजनी, सजनी बाई सजनी, सजनी बाई सजनी, सजनी बाई सजनी. या 12 सणांचं गीत संपतंय ना संपतंय तवर प्रभावहिनीनं दुसरं गीत म्हणायला सुरुवात केली.
कृष्ण पावा वाजवतो वाजवतो नवा, आल्या गवळणी जावा जावा, आल्या गवळणी जावा जावा, देव टिपऱ्या खेळ कुंजवना, कृष्ण पावा वाजवतो वाजवतो नवा, आल्या गवळणी सासू सुना, देव टिपऱ्या खेळ कुंजवना, आल्या गवळणी सासू सुना, देव टिपऱ्या खेळ कुंजवना, कृष्ण पावा वाजवतो वाजवतो वाजवतो, आल्या गवळणी धुता धुता, देव टिपऱ्या खेळ कुंजवना, कृष्ण पावा वाजवतो वाजवतो वाजवतो. अशी वेगवेगळी गीतं म्हणजे आमच्यासाठी मेजवानीच असायची. आम्ही पुरी भारावून जायचो, वेड्यासारखं नाचायचो. दुसऱ्या दिवशी नागोबा शिरळोबा. सकाळी सकाळी आम्ही पोरी घरोघरी फिरून कणिक, डाळ, गूळ, तांदूळ, तिखट, मीठ, तेल, अहो पुरणपोळीच्या स्वयंपाकासाठी जे जे म्हणून लागतं अगदी भांड्यापासून सगळं गोळा करायचं. स्वयंपाकाचं घाट परबती आप्पाच्या घरी घालायचा. हो, स्वयंपाकाचा घाट परबती आप्पाच्या घरी घालायचा. मोठ्या बायकांसारखं पुरणपोळीचा स्वयंपाक आम्हा पोरींना वटत नव्हता. पण परबती आप्पाची बायको शेषा काकी हो आम्हाला लय मदत करायची. आमटीचं तिखट, मीठ, पोळी कशी लाटायची अशा बारक्यासारख्या गोष्टी सांगायची. त्याच्यामुळं स्वयंपाक बऱ्यापैकी साधायचा. आमच्यापेक्षा लहान चार चौघी जणी रानात वाड्यातली फुलं आणायला जायच्या, काही जणी हापशीवर पाणी आणायच्या. चार चौघ्या जणी शिरळोबाच्या काळवाटांना काळी माती आणायला जायच्या. बाकीच्या बाकीच्या स्वयंपाकाला लागायच्या. सकाळी 12 वाजायच्या आत गुरव, हो गावचा गुरव नागोबा घेऊन यायचा. तोवर आम्हाला वाटून दिलेली कामं आम्ही चोख बाजवायचो. परबती आप्पाची शेषा काकी आणि सीताराम बापूची शेषा काकू एक एका शिनच्या एकाच नावाच्या, दोघींचं माहेर बी एकच. शेजारनी शेजारनी जीवा भावाच्या मैत्रिणी, दोघी पण बारस, लग्नाचा गहना, जात्यावरच्या वव्या म्हणण्यात एकदम पटायत होत्या. दरवर्षी शिरळोबा पण त्या दोघीं दरवर्षी शिरळोबा पण त्या दोघीच करायच्या. 12च्या दरम्यान आमच्या पुरणपोळीचा स्वयंपाक होतोय ना होतोय, तोच दोघी आमच्या मागं चिमट लावायच्या. ए पोरीनो, उरका ग बाया, एक वाजाय आलं, कवा होयाचा शिरळोबा? सांच्याला आणि खेळायचंय आपल्याला, उरका उरका, अगे उरका की पटापटा, अशा हुकूम सोडायच्या. दोघींनी सांगितलं तसं पुरी शिरळोबासाठी काळ्या मातीच्या चिखलाचं गोळ करून द्यायच्या. काकीन काकू त्या घट्ट चिखलाचं चार खांब करून मोठ्या लाकडी पाटाच्या चार कोपऱ्यावर उभं करायच्या. हो, समोरची बाजू मोकळी ठेवून बाकीच्या तिन्ही बाजूंनी खांबाला आडव्या काटक्या लावून चिखलानं लिपलेल्या भिंती घालायच्या. वरच्या बाजूला उभ्या आडव्या काटक्या टाकून जाळी तयार करून त्याच्यावर घट्ट चिखलाचा पातळ थर देऊन शिरळोबासाठी माळा तयार करून घेतल्यावर पुढच्या बाजूला देवळाच्या कमानीसारखी दोन्ही खांबाच्या मध्ये कमान तयार करायच्या. माळीवर घोडा तयार करून ठेवायचा आणि घोड्यावर शिरळोबा तयार करून बसवायचा. आता शिरळोबाच्या हातात तलवार, त्रिशूळ सारं चिखलाचं तयार करून हातात द्यायचं. आणि असा शिरळोबा तयार झाल्यावर शिरळोबाच्या शेजारी गुरुवाना आणलेला नागोबाचा पाट ठेवल्यावर शिरळोबा आणि नागोबाला खपली गव्हाच्या कुड्या लावून साजवायचं. हो, खपली गव्हाच्या कुड्या त्या चिखलावर त्यांनी बनवलेल्या आकारावर अशा चिकटावल्या का नाही की बाया काय नुसतं सुंदर दिसायचा शिरळोबा नागोबा. हो, आणि त्याला सजवायचं काम आम्हा पुरींच्याकडं असायचं. खांब, भिंती, शिरळोबा आणि नागोबावर कुड्यांनी वेगवेगळी चित्र काढायची, फुलं लावायची. निरगुडीच्या फुलाचं तुरं चारी खांबात रवून त्याचा फुलदाणीसारखा आकार द्यायचा. त्यात कनेरी, रानफुलं, सजेल अशी सगळीकडे लावायची. खपली गव्हाच्या कुड्यानं सजवलेला देव फुलातनं उठून दिसायचा. कमानीच्या आत कुणाच्या तरी देवाऱ्यातल्या पितळेचा कृष्ण ठेवून त्याच्याजवळ निरंजन लावायचं. समोर एक ताट, ताटात गुलाल बुक्का ठेवायचा. एका बाजूला बेला फुलांनी भरलेली दुर्डी ठेवायची. हो, आणि हे सगळं करण्यात दुपार टळून गेलेले असायची. शिरळोबाची सजावट झाल्यावर आम्ही आपापल्या घरी जाऊन नटून थटून परत परत खेळायला पारावर गोळा व्हायचं. शिरळोबा दिवशी संध्याकाळी घरात कोणीच थांबायचं नाही. सगळं घरदार झाडून गुरुवाच्या सोप्यात शिरळोबा नागोबाच्या दर्शनाला यायचं.
गडी माणसं पोर दर्शन घेऊन पारावर बसून बायका पोरींचा खेळ बघायची. म्हाताऱ्या बायका शिरळोबाच्या पुढं बसून गीत म्हणायच्या. रंगुनानी काठी टिकवीत टिकवीत गुरुवाच्या सोप्यात आली. शिरळोबाचं दर्शन घेतलं, काठीच्या आधाराने खाली बसली आणि तिनं सूर धरला. तिच्या माग बाकीच्या म्हाताऱ्या बायका बी म्हणायला, बाकी म्हाताऱ्या बायकांनी पण म्हणायला सुरुवात केली. रावणी रावणी जीव झाला येडा, रावणी रावणी जीव झाला येडा, इठ्ठला मजला मायारी दाडा, इठ्ठला मजला मायारी धाडा. माहेरी जाऊन पलंगी बैसीन, माहेरी जाऊन पलंगी बैसीन, मायाराच कौतुक पांडुरंगा सांगीन, मायाराच कौतुक पांडुरंगा पुशीन. रावणी रावणी जीव झाला येडा, इठ्ठला मजला माहेरी दाडा. रावणी रावणी जीव झाला येडा, इठ्ठला मजला माहेरी दाडा. माहेरी जाऊन पलंगी बैशीन, मायाराच कौतुक पांडुरंगा पुशीन. मोरचं काय ग द्वाडानो, इसरलाच बघ. तशा हौसा म्हातारीनं सूर धरला. अगं ऐक का, इसनातलं पाणी हांडा झाला रेता, इसनातलं पाणी हांडा झाला रेता, रुक्मिणी बाय बोले निवला माझा माथा, रुक्मिणी बाय बोले निवला माझा माथा. नानी धुवीन घरात आली, हातात आरसा करंडफणी, नावनी धोनी घरात आली, हातात आरसा करंडफणी. कुंकू लेता लेता नमस्कार करती, आईवपणाच देवा जाव जलमावरती, आईवपण देवा जाव जलमावरती. पाची पक्वानानी भरलं ताट, विठ्ठल देव बोले परसाद वाट. पाची पक्वान भरील ताट, विठ्ठल बोले परसाद वाट. परसादाची खून राऊळात गेली, विठ्ठल देवान भेट मला दिली. कोणाच व कोण बंधू माझ दोन, चतुर्भुज लिंग बंधू नारायण, चतुर्भुज लिंग बंधू नारायण. अहो हे गाणं संपतंय ना संपतंय, तोच काकी आणि काकून गायला सुरुवात केली.
लाडकी माझी ग वालूबाई, माझी लाडकी वालू ग बाई, आपली वालू कुठं ग द्यावी, आपली वालू कुठं ग द्यावी. वालू द्यावी मुंबई शहरात, वालू द्यावी मुंबई शहरात, मुंबई शहरात लई ग दाटी. पाण्यावरती चालत्यात बोटी, पाण्यावरती चालत्यात बोटी, नाही दियाची मुंबई शहरात, नाही दियाची मुंबई शहरात. वालू दियाची कोकणात बेकनात, वालू दियाची कोकणात बिकनात, कोकणाची हवा ग दमट, कोकणाची हवा ग दमट, पावसाची सारखी चिटचिट, पावसाची सारखी चिटचिट, नाही दियाची कोकणात बिकनात, नाही दियाची कोकणात बिकनात. तेवढ्यात बाहेर सिंधू वहिनी आणि रंजू वहिनी बी सूर धरला. धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा, धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा, रामा संगे जानकी नांदताना काननी, सोनियाचा सांबर आला तिच्या अंगणी, सोनियाचा सांबर आला तिच्या अंगणी. सीता पाहे वाकून दारी उभी राहुनी, सीता पाहे वाकून दारी उभी राहुनी. कातकड्याची कुंचकी त्याची मला लेवावी, कातकड्याची कुंचकी त्याची मला लेवावी. राम गेले धावुनी बाण भाता घेऊनी, सीता पाहे वाटती दारी उभी राहुनी. साद आली दूरची कुणी मला वाचवा, साद आली दूरची कुणी मला वाचवा. वळखली साधती बावरली सुंदरा, वळखली साधती बावरली सुंदरा. रामा मागे धाडले लक्ष्मणा देवरा, रामा मागे धाडले लक्ष्मणा देवरा. धौम्य ऋषी सांगतसे राम कथा पांडवा, धौम्य ऋषी सांगतसे राम कथा पांडवा.
त्याच फेऱ्यात बघा पुन्हा झिम्मा, हो झिम्मा पण रंगला आणि लीला वहिनीनं गीत म्हणायला सुरुवात केली. पाची फाण्याचा नागोबा झेपा टाकतो अंगणी, पाची फाण्याचा नागोबा झेपा टाकतो अंगणी, धीरबाई म्हणतो वहिनी जुडवी कशान चेपली, धीरबाई म्हणतो वहिनी जुडवी कशान चेपली, तुमचं व काय गेलं माझ्या पित्यानी घडविलं, तुमचं व काय गेलं माझ्या पित्यानी घडवलं, पाची फाण्याचा नागोबा झेपा टाकतो अंगणी, पाची फाण्याचा नागोबा झेपा टाकतो अंगणी. अशी दागिन्याची नावं घेऊन गीत हा असं का रंगात यायचं. बायका मग म्हणून झिम्मा खेळून खेळून दमायच्या. आतापर्यंत पारावर बसून बसून आमचा झिम्मा फुगड्या बघत बसलेले बापय माणसं हातात लेझिम घेऊन आणि ढोल आणि पिपाणीच्या तालावर ठेका धरायचं. हो हो, त्यांचा बी लेझिम असा रंगात यायचा. झोका, झिम्मा, फुगड्या, ढोल, पिपाणी, लेझिम, अहो या सगळ्यांच्या तालासुरात सारा परिसर दुमदुमून जायचा. आमच्या आनंदाला उधाण यायचं. अशा आनंदमय वातावरणात आम्हा पोरींचं पाय भुईवर थरत नव्हतं. अव जीवनातलं हे अनमोल क्षण कधीच कधीच संपू नये असं वाटायचं. रात्री 10च्या सुमाराला विसर्जनाची तयारी सुरू व्हायची. शिरळोबा, नागोबा गुलाल, बुक्का, बेल फुलं वाहून पाऊस पडू दे, शेती चांगली पिकू दे, गाव आनंदात नांदू दे, असे सर्वजण मनोभावे पूजा करायचे. मग मानाप्रमाणे गुरुवाच्या डोक्यावरचा नागोबाचा पाट तर मांगाच्या डोक्यावर शिरळोबाचा पाट दिला जायचा. शिराळशेट वाण्या खोबऱ्याच्या गोण्या, शिराळशेट वाण्या खोबऱ्याच्या गोण्या म्हणत ढोल लेझिम पिपाणीच्या गजरात मिरवणूक निघायची. बायका पुरी लह्या चिरमुऱ्याची उधळण करीत करीत गीत म्हणायच्या. अंगणी तप्त दूध दुधा पिवळी साय, लेकी गौरबाय एवढं जेवून जाय. अंगणी तप्त दूध दुधा पिवळी साय, लेकी गौरबाय एवढं जेवून जाय. जा आता काय जेवती, शंकर आला आला, पुतळ्याला उशीर झाला, घडशीचा शिरोबा निघून गेला, घडशीचा शिरळोबा निघून गेला, अंगणी तापत दूध, दुधा पिवळी साय, अंगणी तापत दूध, दुधा पिवळी साय, लेकी गवराबाय एवढं जेवून जाय, लेकी गवराबाय एवढं जेवून जाय. अव गीत संपायचं, खेळ संपायचा. बत्तीच्या उजेडात ओढ्याला डोहात नागोबा आणि शिरळोबाचं विसर्जन व्हायचं. तोपर्यंत वस्तीवर म्हातारी माणसं, बायका, पुरी गुरुवाच्या घरी जेवण वाढण्याच्या तयारीला लागलेली असायची. मानाचं गुरव, मांग, वाजंत्री, लेझिम, वस्तीवरचं घरटी एक माणूस अशी जेवणाची पंगत बसायची. आम्ही पुरीनी केलेल्या पुरणपोळीचा स्वयंपाक त्यांना सगळ्यांना वाढायचा. हो, खरा टाळणी जसा बनला असेल तसा सगळीजण प्रसाद खायची. हो हो, प्रसाद म्हणून खायची, प्रसाद म्हणून खायची. कुणी आमच्या स्वयंपाकाला नाव नाही ठेवायचं. होय की तोडानं कुणी नाव नाही ठेवायचं. जेवण उरकल्यावर पंचमीच्या सणाची सांगता व्हायची. अहो, या गोष्टीला आता 30-35 वर्ष झाली, तरी पण आठवणी आज पण मनात ताज्या तवाने येते. स्त्रीचं बालपण, बाईचं बालपण, तरुणपण आणि म्हातारपण ह्या सगळ्या वळणावर तिच्या मनाला भुरळ घालणारा खेळ, गाणी, हौस, मौज, व्रत, साधना, नाती, आपुलकी जपणारा सण, संस्कृतीचा वारसा चालवणारा सण, मुक्तपणे निखळ आनंदाची, उत्साहाची धमाल उडवून देणारा हा हा पंचमीचा सण म्हणजे स्त्रीला मुक्त आनंदाची एक पर्वणीच असते. हो, पंचमीचा सण म्हणजे स्त्रीला मुक्त आनंदाची एक पर्वणीच असते. आज पण श्रावण आला की मन भूतकाळात गुरफटून जातं, आठवणीचा सुगंध दरवळायला लागतो आणि मन मन उंच उंच झोक्यात झुलायला लागतं. वय विसरून, वय विसरून परकरी पुरीसारखं कधी बालिश होतं ते कळत नाही आणि म्हणतं, किस बाई किस, दोडका किस, अनेक किस बाई अनेक किस. पंचम सण स्त्रीच्या मनावर मातृत्वाचं, प्रेमाचं आणि आनंदाचं, उत्साहाचं वातावरण घेऊन येणारा माझा पंचम सण.